पोलीस निरीक्षक आणि त्यांचे कर्मचारी हे अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी ते त्या ठिकाणी पेलतात. मग आपलं कर्तव्य काय, तर आपल्या गावापासून देशापर्यंत ज्या ठिकाणी आपल्याला घटनेमध्ये जे काही कर्तव्य दिलेले आहे त्याचं आपण पालन केलं पाहिजे. आम्ही एक प्रातिनिधिक जे समोर डेकोरेशन किंवा देखावा उभा केलेला आहे तो स्वच्छतेवर आधारित आहे आणि एक पर्यावरण संतुलित गाव कसं असलं पाहिजे त्याचं त्या ठिकाणी उद्देश एवढाच होता की प्रत्येक ग्रामस्थाने आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, आपला गाव स्वच्छ ठेवण्यासाठी त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. गावामध्ये आपल्याला आज गरज कशाची ती ओळखलं पाहिजे. विद्यार्थी मित्र या ठिकाणी इतिहास, भूगोल, विज्ञान, समाजशास्त्र सगळं शिकतात, परंतु त्या ज्ञानाचं उपयोजन मात्र आपण करत नाही. आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून उच्च शिक्षित झालो आपण, पण साधा कचरा कुठे टाकायचा हे आपण शिकलो नाही. कचरा आपण रस्त्यावर टाकतो, कचरा कुंडी समोर दिसते. आम्ही आता ते प्लास्टिक संकलन केंद्र उभारले, परंतु रस्त्यावर प्लास्टिक टाकलं जातं आणि त्या केंद्रामध्ये टाकलं जात नाही. म्हणजे जे शिकलो आपण शाळेमध्ये त्या ज्ञानाचं उपयोजन करायला मात्र आम्हाला कोणी शिकवलं नाही. आज पाणी टंचाई प्रचंड आहे, सातशे आठशे फुटावर बोरिंग मारून सुद्धा पाणी लागत नाही. मग साधं आहे, छतावरचं पाणी जमिनीमध्ये मुरवायला सरकार म्हणा, केंद्र सरकार, राज्य सरकार पैसे देते, प्रोत्साहन देतं की बाबांनो छतावरचं पाणी जमिनीमध्ये मुरवा, ते आपण आपण शिकलो नाही. सौर ऊर्जा आपल्याला मोफत आहे, सरकारने योजना चालू केली आता प्रधानमंत्री सौर घर योजना, त्याच्यासाठी सबसिडी दिलेली आहे की ही मोफत जी सौर ऊर्जा मिळते ती तुम्ही वापरा आणि लाईट बिल शून्य करा. आपण ते आपण करू शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं नागरिक म्हणून आपली जी कर्तव्य आहेत ना ते आपण विसरत चाललो. तर आज स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला, आपण काय करायला पाहिजे एवढं जरी या स्वातंत्र्याच्या सोहळ्यामध्ये आपण शिकलो, आपलं गाव स्वच्छ ठेवलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, पावसाचं पाणी जमिनीमध्ये जिरवलं पाहिजे, सौर ऊर्जेचा वापर केला पाहिजे, कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे, ओला आणि सुक्या कचऱ्याचं प्लास्टिक रिसायकलिंगला पाठवलं पाहिजे, म्हणजे प्रदूषण होणारे घटक आपण दूर ठेवले पाहिजे. गावात आपल्या जेव्हा पशु पक्षी त्या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट जेव्हा ऐकू येईल ना मित्रांनो, तेव्हा आपलं गाव खऱ्या अर्थानं पर्यावरण संतुलित असणार आहे. ज्या गावामध्ये पशु पक्षी बागडतात ते खऱ्या अर्थानं आदर्श. आपल्याला असं गाव निर्माण केलं पाहिजे की आपल्या गावामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला पाहिजे, म्हणजे तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थानं पर्यावरण जपलेलं असेल असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य, विद्यार्थ्यांनी ते पोस्टर किंवा डेकोरेशन बघून घरी जाऊ नका, ते स्वातंत्र्य दिनाचं डेकोरेशन नाही, काहीतरी आपल्याला बोध घेण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही ते बॅनर लावलेले आहे, ती सजावट केलेली आहे. पावसाळा संपल्यानंतर पाणी टंचाई ते साधं आहे, सिमेंटच्या रिकाम्या गोण्यांमध्ये माती भरून आपण मदराई बंधारा बांधला ना तर तीन महिने त्या ठिकाणी ते पशु पक्ष्यांना पाणी प्यायला मिळतं, जमिनीमध्ये पाणी मुरतं, पाण्याची पातळी वाढते. पण एवढं साधं आपण काम त्या ठिकाणी करत नाही. तर हे सगळं आपल्याला करायचं आहे तर आपलं गाव त्या ठिकाणी एक संतुलित गाव निर्माण होईल, पर्यायानं आपला जिल्हा, आपला तालुका, आपला देश त्या ठिकाणी एक आदर्श निर्माण होईल. तर या स्वातंत्र्य सोहळ्याच्या निमित्तानं मी ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामस्थांकडून, या परिसरामधले जे ग्रामस्थ आहेत, विद्यार्थी मित्र आहेत, देशाचे भावी नागरिक, यांच्याकडे एवढी अपेक्षा करतो की जे आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे त्याच्यापासून आपण शिका आणि एक आदर्श घ्या. एवढी या स्वातंत्र्य सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याकडे मी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे आभार.